समितीचे अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी वाघ यांनी अगदी थोडक्यात मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतो.
पुणे जिल्हा सर्व प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या वतीने आज या ठिकाणी आयोजित भव्य सामूहिक रजा आंदोलन आणि भव्य मोर्चा, या मोर्चासाठी संपूर्ण पुणे जिल्ह्यातून उपस्थित असणारे सर्व शिक्षक बंधू भगिनींचं मी प्रथमतः समन्वय समितीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, मनापासून धन्यवाद मानतो आणि आभार मानतो. गेल्या 17 तारखेपासून या महाराष्ट्र शासनाच्या विविध अन्यायकारक धोरणाविरोधात आपण असहकार आंदोलन उभं केलेलं आहे. या आंदोलनाचा आज तिसरा टप्पा या ठिकाणी संपन्न होतोय. मित्रांनो, आपण वाडी वस्तीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना आपल्याकडे येत असलेल्या गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, शेतमजुरांच्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं, त्यांना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार सुविधा मिळाव्यात, यासाठी आपण विद्यार्थ्यांना शिकू द्या आणि शिक्षकांना शिकवू द्या या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दररोज शासनाचे विविध असे धोरणात्मक निर्णय होतात आणि त्या निर्णय आला की लगेच त्याची अंमलबजावणी करावी लागते आणि त्याच अनुषंगाने गेल्या 5-6 महिन्यामध्ये निघालेल्या वेगवेगळ्या शासन आदेशाविरोधात या शिक्षकांच्या तीव्र भावना शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी हे आपण असहकार आंदोलन उभा केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा GR आहे, या GR नुसार कुठल्याही शाळेवरती द्विशिक्षकी शाळेवरती तिसरा शिक्षक येऊ शकत नाही. 3 शिक्षक असतील तर चौथा शिक्षक त्या ठिकाणी पदमंजूर होणार नाही. असा हा 15 मार्च 2024चा शिक्षक संच मान्यतेचा शासन आदेश रद्द करावा ही आपली प्रामुख्याने पहिली मागणी असणार आहे. त्यानंतर दुसरी मागणी आहे 5 सप्टेंबर 2024चा 1 ते 20 गटापर्यंतच्या शाळांवरती कंत्राटी शिक्षक नियुक्तीला आपला कडाडून विरोध असणार आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबवून अनेक युवक युवतींना जे D.Ed B.Ed झालेले आहेत त्या D.Ed B.Ed झालेल्या युवक युवतींना भविष्यामध्ये शासनाची शिक्षक म्हणून नोकरी कधीही मिळणार नाही, म्हणून 5 सप्टेंबर 2024चा शासन आदेश देखील आपण रद्द करावा ही आपली प्रामुख्याने दुसरी मागणी असणार आहे. आणि त्यानंतर तिसरे जे आपण पटनिश्चिती जी आधार व्हॅलिडच्या अनुसरून पटनिश्चिती केली जाते, अनेक विद्यार्थी आपल्या शाळेत असतात, शासनाच्या वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ घेतात, परंतु केवळ त्यांचा आधार व्हॅलिड नसल्यामुळं ते विद्यार्थी युडाईसवरील सरळ प्लस मधील पटनिश्चितीमध्ये दिसत नसल्यामुळे अनेक शिक्षक अतिरिक्त होत आहेत आणि या आधार व्हॅलिडवर आधारित संच मान्यतेचा निकष मागे घ्यावा अशा प्रमुख मागण्यांसहित 10-20-30 आश्वासित प्रगती योजना लागू करावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर कराव्यात अशा विविध मागण्यांच्या संदर्भाने आपण हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मोर्चासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचं पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या वतीने मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.